नमस्कार मित्रांनो, बघा आले तर न्यायला, त्यांच्यासाठी बेत चालू आहे आतमध्ये, स्वयंपाक करायला चालू आहे. रुपा करते बघा स्वयंपाक, इथं स्वयंपाक चालू आहे. तोपर्यंत म्हणलं बसून घ्या, चहा कापी काय तुम्हाला गार गरम नको का?
चहा काय नग नग
अहो एवढ्या उन्हात ना आलाय, म्हणलं गार काय तर द्यावं.
काय नग गार नग, बिसलेरी पाणी तेवढं गार द्या दुसरं.
तुमची लक्ष्मी तुम्ही न्यायला आलाय म्हणलं काय तर विचारावं गार गरम.
होय होय, आता अजून ते पळे हाय की.
हाय गे लक्ष्मीपूजन अण्णांना आता ताकीद केली आहे, लक्ष्मीपूजन कर आणि मग ये तोपर्यंत.
हा. कोण कोण देखील देत नाही तो मला लावून आता.
होय गे, तुम्ही किती जरी म्हणला तरी मी राहते का, तसं काय नाही.
होय होय, काय अजिबात नाही.
तुमची लक्ष्मी तुमची लक्ष्मी तिथं मी व्यवस्थित सगळी पूजा ती करणार. आणि भाऊबीजेला तुमचं बघून, तुमचं मन राखून, तुमच्या सगळ्यांचं ऐकून मी परत त्याला काय करणार आहे, भाऊबीजेला येणार आहे. भाऊबीजेला भावाला ओवाळायला लागतं, संध्याकाळी मी येईल निवांत, तसं काय अडचण नाही.
काय नाही काय नाही.
तुम्ही आडफटा घालू नका, तुम्हाला काय वाईट बोलत नाही मी. आणि त्यांचं जाऊ द्या. तर अन्न चालू आहे कुजबूज करायला, पुरीला म्हणते आता चल बाहेर, न त्यांना काढू दे व्हिडिओ, कारण मध्ये मध्ये बोलले पण हाय घेव परत त्याला मन इकडं तिकडं विस्कटले म्हणून. पण काय गरज होती का एवढ्या उन्हात तानाची? पटकीन ओरख म्हण, पटकीन ओरख, जायचं आहे आपल्याला घरी जायचं तर हाय, मला पण माहित आहे.
एवढ्या उन्हातानाचं म्हणली बघ, आधी किती टायमिंग झाली उन्हातानाचं म्हणली.
हम्म मग टायमिंग भरपूर झालंय, मला पण माहित आहे की.
आता तुला सांगायला दोन हेलपट झाले तर माझं बाळवणीपासून माघारी. आता सांग,
कोणी तुम्हाला काय झालं भाळवणी तुपर गाजून रिटर्न माघारी जाय, जवळ जवळ निम्यात येऊन माघारी जा गेला, असं काय झालं?
आता काय सांगत बसावं सगळ्या गोष्टी.
सांगावं लागतं ना. काय झालं, बचत गटाची माणसं आलती, हप्ता भरायचा होता, जायचं होतं, आले तर मला अचानक इथं फोन आला माझ्या मोबाईलवर, तर मग मी फोन करून सांगितलं रिटर्न माघारी गेले तर या जवळपास पैसे नव्हतं, घरी जाऊन ॲडजस्ट करून मग दिले तर या.
हा,
एवढा ताप झालाय, आल्यावर माझ्या पण फायरिंग काढली, आल्या आल्या काय नीट बोललं नाही तर उरकापट दिसणं लगेच जायचं आहे. मी म्हणलं अजून काय झालं, तरी आता सांगितलं मला आल्यावर, मग त्याच्यावर म्हणलं आपण पण तुम्हाला शेअर करावं, आपण पण तुम्हाला सांगावं. एवढं वाईट म्हणल्यावनी काम आहे, कुठं जावं सुख नाही म्हणलं होतं.
सुख देताय तुम्ही पण देताय दुसऱ्याला टेन्शन.
कशाचं टेन्शन आहे वा
मग काय निवांत दोन दिवस मस्तपैकी हिंडून फिरून आला.
तुम्हाला काय माहित आहे, ज्या दिवशी आली त्या दिवशी संध्याकाळी पाक आपल्याला तरी तीन तिथंच वाजले होत्या, त्यावेळेस आलो जेव्हा
हा. अरे पण मला काय सुख आहे, तुला इथं आणून सोडलं आणि परत माघारी गेलो, मला काय त्रास आहे का नाही गाडी आणून सोडणं फिरणं काय?
तर तुम्हाला लय त्रास आहे.
हा, काय मोकळच वाटतं काय?
होय काय?
हा, मग तसंच वाटतंय.
बरं असू द्या, ह्यांचं असंच मला वाद घालायचं चालू असेल, पण जायचं आहे आता. उद्या आहे त्या परड्या भरायच्या, पौर्णिमा आहे उद्या, आज पण आहे पण उद्या तिथं गावातली जी परड्या आहे ती भरण्याचा कार्यक्रम आहे. मी ताईला विचारलं होतं, तर जायचं आहे. भाजी भाकरीचा निवद असतो, जे पिठामिठानं परड्या भरायच्या त्या काय अडचणीमुळं मी भरल्या नव्हत्या, तुम्हाला तर मी सांगितले त्यावेळेस ताई गेलत्या. मला पण जायचं आहे, पण आज गेलं की उद्या सकाळ बरोबर आम्ही तिथं मंदिरात अंबाबाईच्या जाऊन परड्या भरून व्यवस्थित येऊ शकतोय. आणि विशेष म्हणजे तुम्हाला करमत नव्हतं मन, मी नव्हती त्यावेळेस.
कोण म्हणलं करमत नाही?
<laughs> कसं आहे हाय का मान्य तर करते का?
हर तुझ्यामुळे करमत नाही असं कोण म्हणतंय? हं?
मला कळू द्या कुठनं का कळना, पण मला कळलं होतं. असल्यावर भांडणाला, होय होय, असल्यावर भांडणाला दम नसतो.
कोण नाही, काय नाही, काय नाही, करमत नाही.
सारखं किरकिर किरकिर काय तर असतं, ह्याच्यावनं त्याच्यावनं बोलायचं, तुला घरी काय काम असतं असलं बोलते तर.
आता दोन दिवस नव्हती तरी काय असा विषय होता.
बर सगळं व्यवस्थित शाळेत ती काळजी घेतली का?
अं, घेतली आता शेळ्या तुम्हाला नसते ते काय त्यातला एक हिस्सा नव अर्धा हिस्सा नसतोय.
बायकांच्याच असते त्या, म्हणजे कसं आहे माहित आहे का, काय करायचं झालं काय भांडवल त्याच्यातनं पैशाचं आपण काय तर करू शकतो ना.
कोण काय काय देखील नसतंय. होय होय.
ह्यांना काय ह्यांना व बोलायचं असतं नुसती तोंडाची हवा घालायची असते.
ही प्रत्येक हवा घालायची बायाने असं दोन दोन तीन तीन दिवस जायचं आणि बाया काय करते ते काय देखील करत नाही त्या.
पण काय करते त्या?
उग म्हणायचं आहे कुठे बोलते त्या इकडे इकडे दाखव मी दिसत नाही.
आओ आई नव, तुम्हाला दोन दिवसासाठी तुम्हाला तसं वाटायला लागलं मी काय करते?
दोन दिवसाचं निनो कधी शेळ्या गावात आणून टाकलं काय केलं?
हा चरायला तर कोण म्हणतं किंवा फिरवतं कोण, म तुम्हाला माहित नसेल पण मला माझ्या युट्यूब फॅमिलीला माहित आहे, मी फिरवलेल्या हिंडवलेल्या व्हिडिओ काढलेलं.
कुठं शेळ्याचा व्हिडिओ आहे का? आपण काढलेला व्हिडिओ कधीच आहे माहित आहे का? ती शेवरे ही चारताय.
अहो तुम्ही काय बोलायला लागला, ज्यावेळेस तुम्ही घरी होता तुम्हाला जा म्हणत होती त्यावेळेस मी शेळ्या घेऊन तिथं हिंडायला लय लांब नाही, कविता ताईच्या रानातच.
हं.
तुम्हाला माहित असतं का? त्यांना ताईला सुद्धा विचारा, ताई साईडलाच वैरण तोडत होत्या. ह्याच्यातला ही भाग आहे. तुम्ही किती जरी खोटं बोलला, किती जरी किती जरी खोटं बोल, अहो तुम्ही किती जरी रिटून खोटं बोलला तरी मला माहित आहे.
काय देखील नाही बापूच्या रानातला व्हिडिओ होता शेवऱ्याचा. हम्म. मी मी खरंच बोलतो, मी रेटून खोटं बोलत नाही.
हा हा तुम्ही बर ते जाऊ द्या. माझं काय माझं काय म्हणणं आहे माहित आहे का, आता एवढं एवढं आपण आलोया, एवढं इथनं चाललोय हल्लूया, जात जात पिराच्या कुरवलीला माझी मावशी तिथनं गाडी घेऊन जाऊया असं मला वाटतंय.
हम्म. हा हा.
पण तुमचं मत काय येतंय?
काय नाही काय नाही काय नाही, एवढं टायमिंग नाही, टायमिंग भरपूर झालंय, आपल्याला जायचं आहे आणि ते हा.
मग घरी मग घरी लवकर जायचं असल्यामुळं आणि पावसाचं पण वातावरण झालंय, त्यामुळं घरच्या घरी गेलेलं निवांत बरं आहे.